नाशिक शहरात चाललंय तरी काय? रोज चेन स्नॅचिंगच्या घटना वाढताना दिसताय. एकीकडे ज्येष्ठ नागरिकांना आपला जीव मुठीत धरून चालावं लागतंय. सोनसाखळी चोरांचं प्रमाण इतकं वाढलंय की पोलिसांनाच आता चोरांचं आव्हान स्वीकारावं लागतंय. पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडल्याचं पाहायला मिळतंय. अवैध धंद्यावर कानाडोळा जरी होत असला तरी आता सोनसाखळी चोरांना पकडण्यात पोलिसांनी कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी 4 महिन्यांपूर्वी एक चेन स्नॅचिंग संदर्भात स्क्वॉड तयार केला होता. हा स्क्वॉड फक्त नावालाच आहे का, असा प्रश्न आता स्थानिक नागरिकांना पडलाय. पोलीस यंत्रणा इतकी गाढ झोपेत कशी? एका पाठोपाठ एक रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ चोरांना टाइम टेबल राहिला नाहीये. त्यामुळे पोलीस यंत्रणेनं कुठेतरी लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. शहरामध्ये सोनसाखळ्या चोरीचं प्रमाण वाढलं असून वेगवेगळ्या ठिकाणांहून 5 महिलांच्या गळ्यांतील 14 तोळे वजनाचे दागिने जबरीने ओरबाडून नेल्याच्या घटना घडल्यात. चेन स्नॅचिंगचा पहिला प्रकार पंचवटीत घडलाय. अश्विनी राहुल सम्राट, राहणार आशापुरा सोसायटी, धात्रक फाटा, नाशिक ही महिला मुलांना शाळेत सोडण्याकरिता जात होती. लोकमान्य हॉस्पिटल ते धात्रक फाटा रस्त्यावर भरकादेवी आईस्क्रीम सर्कलवर स्कूल बसची वाट पाहत होती. त्यावेळी त्यांच्या पाठीमागून मोटारसायकलवरून आलेल्या 2 अनोळखी इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमानं सम्राट यांच्या गळ्यातील 13 ग्रॅम वजनाची आणि 45,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र, 25,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन असा लाखोच्या वर रुपये किमतीचा ऐवज बळजबरीने खेचून तोडून भरधाव वेगानं पळून गेले. तसेच तेथे असलेल्या विजया भरत गांगुर्डे यांच्या गळ्यातील मंगळसूत्रही अज्ञात चोरट्यांनी बळजबरीने खेचून चोरून नेले. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निकम करताय. चेन स्नॅचिंगचा दुसरा प्रकार नांदूर लिंक रोड येथे घडलाय. रीना अशोक कंगले, राहणार सिद्धिविनायक चौक, लिंक रोड, पंचवटी या नांदूर जत्रा लिंक रोड असलेल्या संजीवनी बँक्वेट हॉल येथे लग्न समारंभासाठी आले होता. हॉलच्या बाहेरील रोडवर गाडी पार्क करून गाडीतून खाली उतरत असताना पाठीमागून मोटारसायकलवरून आलेल्या 2 अनोळखी इसमांपैकी मागे बसलेल्या इसमानं कंगले यांच्या गळ्यातील 42 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 1,26,000 रुपयांच्या किमतीचे मंगळसूत्र बळजबरीनं खेचून मोटारसायकलवरून पळून गेले. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक खैरनार करताय. चेन स्नॅचिंगचा तिसरा प्रकार दत्त चौकात घडलाय. फिर्यादी सुनीता राजेंद्र शिंपी, राहणार बजरंग चौक, दत्तनगर, नाशिक ही महिला काल सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास मोपेड गाडीने राहत्या घराजवळून जात होत्या. त्यावेळी पाठीमागून अपाची मोटारसायकलवरून आलेल्या 2 अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळ येऊन गाडी थांबवली. त्यावेळी पाठीमागे बसलेल्या अनोळखी इसमानं शिंपी यांच्या गळ्यात असलेली 1 तोळा वजनाची 40,000 रुपये किमतीची सोन्याची पोत बळजबरीने हिसकावून चोरून नेली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस अंमलदार पवार करताय. चेन स्नॅचिंगचा चौथा प्रकार पाथर्डी फाटा येथे घडलाय. फिर्यादी सरला ईश्वर सोनवणे, राहणार वासननगर, पाथर्डी फाटा ही महिला काल सकाळी 8 वाजेच्या सुमारास घरासमोरून साफसफाई करत होती.
त्यावेळी पाठीमागून मोटारसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी संगनमत करून सोनवणे यांच्या गळ्यात असलेली 70,000 रुपये किमतीची 2.5 तोळे वजनाची सोन्याची पोत आणि 50,000 रुपये किमतीची 1.5 तोळा वजनाची सोन्याची चेन बळजबरीने खेचून नेली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चेन स्नॅचिंगचा पाचवा प्रकार जेल रोड येथे घडलाय. शोभा भगवान पाटील, राहणार मराठानगर, जेल रोड, नाशिक या काल रात्री 8:15 वाजेच्या सुमारास घराच्या परिसरामध्ये असलेल्या स्वाध्याय केंद्रामध्ये गेल्या होत्या. तेथील पूजापाठ आटोपून त्या घराकडे पायी येत होत्या. त्यावेळी पाटील यांच्या पाठीमागून दोन अनोळखी इसमांनी दुचाकीवरून येत त्यापैकी एका इसमानं पाटील यांना विचारलं की वृंदावन सोसायटी कुठे आहे? त्यानंतर पाटील यांनी अशा नावाची कोणतीही सोसायटी नाही असं सांगताच त्यानंतर ही महिला घराचे गेट उघडून जात असताना दोन अनोळखी इसमांपैकी एकानं पाटील यांच्या गळ्यात असलेली सोन्याची पोत बळजबरीने खेचून चोरून नेली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार टेमघर करताय. अशा काल दिवसभरामध्ये 5 चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या. पोलिसांच्या नाकावर टिचून या सोनसाखळी चोरांनी या चोऱ्या केलेल्या आहेत. आता पोलीस यावर कशा पद्धतीने कारवाई करताय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.